सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ध्वनीदर्शक शब्द बघणार आहोत. आपल्या आजूबाजूला अनेक ध्वनी निर्माण होत असतात. यामध्ये प्राण्यांचे आवाज, पक्ष्यांचे आवाज, कीटकांचा आवाज, वाद्यांचा आवाज, वाहनांचा आवाज इत्यादींचा समावेश होतो. अशा प्रकारच्या आवाजाला विशिष्ट शब्द वापरले जातात, त्याला ध्वनीदर्शक शब्द असे म्हणतात. चला तर मग आपण ध्वनीदर्शक शब्दांना सुरुवात करूया. कबुतराचे घुमणे, कुत्र्याचे भुंकणे, कोल्ह्याची कोल्हेकुई, गाईचे हंबरणे, मेंढी किंवा शेळीचे बे बे, बैल डरकणे, मोरांची केकारव, हंस कलरव, घोडा खिंकाळणे, पाखरांची किलबिल, जात्याची घरघर, पावसाची रिमझिम रिपरिप, थंडीची हुडहुड, विजेचा कडकडाट, पारव्याचे गुटुरगुम, पालीची चुकचुक, डुकराची डुरडुर, चिमणीची चिवचिव, भुंग्याचा गुंजारव, डासाची गुणगुण, हृदयाची धडधड, ढगांचा गडगडाट, तलवारीचा खणखणाट, पानांची सळसळ, पाण्याचा खळखळाट, मांजरीचे म्याव म्याव, रक्ताची भळभळ, वाऱ्याचे घोंगावणे, कावळ्याचे कावकाव, कोकिळांचे कुहू कुहू, कोंबड्याचे आरवणे, वाघाची डरकाळी, सिंहाची गर्जना, साप फुसफुसणे फुतकारणे, म्हैस रेखणे, हत्ती चित्कारणे, घूस चिरचिर, बेडकाचे डराव डराव, चांदण्यांची चमचम, घड्याळाची टिकटिक, उंदराची चिरचिर, रातकिड्यांची किरकिर, माकडाचा भुभुकार, घुबडाचा घुतकार, माणसांचा कुजबूज गोंगाट, मधमाशांचा गुंजारव, पंखांची फडफड, नाण्यांचा छनछनाट, पैंजणाचे छुमछुम, घंटेची घनघन, बांगड्यांची किनकिन, दिव्याचा लखलखाट, गाढवाचे रेकणे ओरडणे, पक्ष्यांचे भांडण कलकलाट, वासाचा घमघमाट.